नाही मी वारंवार या विषयावरती स्पष्टपणाने म्हणत आलो की या संदर्भातला निर्णय जेव्हा केव्हा कोण चर्चा सुरू करेल त्यावेळेला वैनी आहेत कारण त्या आमच्या नेत्या आहेत उपमुख्यमंत्री आहेत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मुखीन पक्षाची जबाबदारी त्यांच्यावरती येईल आणि पक्षाचे वरिष्ठ नेते म्हणजे आहेत या संदर्भामध्ये एखादा प्रस्ताव किंवा एखादा विचार कोणी मांडला तर मग त्या बाबतीमध्ये पक्षाच्या कोर रूपमध्ये चर्चा होऊ शकते आणि मी वारंवार स्पष्ट केलं की ज्या वेळेला एखाद्या आघाडीमध्ये एखाद्या नवीन काही वेगवेगळे पक्ष ज्या वेळेला सोबत देत असतात त्याला मुख्य पक्षाला त्या संदर्भामध्ये विश्वासात घ्यावं लागतं त्यांच्या जो चर्चा त्या ठिकाणी दे करावी लागत असते तर तेही त्या ठिकाणी दे स्वाभाविकपणाने आहेत कारण आज एन मुख्य पक्ष भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष कारण ज्यावेळेला निर्णय घेतला त्यावेळेला सुद्धा भारतीय जनता पक्षाने आम्हाला एनडीए मध्ये सामावून घेण्याची आवश्यकातून अनुमती त्यावेळेला दिली आणि म्हणून दोन हजार तेवीस मध्ये आम्ही इंडिया मध्ये सहभागी झालो आता शिंदे यांनी आर्टिकल त्यांनी असं म्हटलं की पक्षाची ही अजित पवार यांच्याकडे देणार होते असं त्यांनी म्हटलं तो निर्णय शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच त्या ठिकाणी घेणार आहे त्यामुळे कोणी काय सांगावं हा काय त्याच्यातला काय भाग येऊ शकत नाही कारण शशिकांत शिंदेचं आर्टिकल मी ते पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये जे प्रामुख्याने त्याने जे म्हटलेलं आहे की की जे वाक्य अत्यंत गैर आहेत त्यामुळे माणसे किती किती तास लागले ते रांगेत उभे राहत होते म्हणजे दादांचं त्यांनी सांगितलं असा भरलेला दरबार पुन्हा पाहायला मिळेल असे खात्रीने सांगता येत नाही परिस्थिती खरी आहे कारण दादांचं संबंध राजकीय आयुष्य ही जनतेच्या प्रचंड पस्तीमध्येच वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठीच सातत्याने गेले पंच चाळीस वर्ष समर्पित भावनेने केलं म्हणजे पुढील जे वाक्य आहे अदृश्य शक्तीच्या कारवाया धमक्या व खोट्या नाट्या करून केलेल्या आरोपामुळे अजितदादांना राष्ट्रवादीतून बाहेर पडून वेगागट स्थापन करावा लागला होता याची आपल्याला कल्पना व जाणीव आहे परंतु झालेली चूक पुन्हा दुरुस्त करायची अशा विचाराने दादा मागील चार पाच महिन्यापासून कामाला लागले होते याला माझं खूप ऑब्जेक्शन या ठिकाणी आहे माझा आक्षेप आहे अशा वेळीचं वक्तव्य किमान शशिकांत शिंदेनी दादांच्या या दुर्दैवी अपघाती निधनाच्या नंतर लिखित स्वभावामध्ये किंवा तोंडी करू नये असं मला स्पष्टपणे त्या ठिकाणी वाटतं भारतीय जनता पक्षाबरोबर ती आपण असलं पाहिजे ही भूमिका दादांची अनेक वर्षापासूनची होती चौदा सालामध्ये सुद्धा तीच भूमिका त्या ठिकाणी होती सोळा सतरामध्ये सुद्धा होती ज्याचा मी वारंवार स्पष्टपणाने उल्लेख केला त्यावेळेला सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यामध्ये गेली होती कारण त्यावेळेला मी प्रदेशाध्यक्ष होतो चौदालाही मी प्रदेशाध्यक्ष होतो एकूण इथला तर दादानी स्वच्छपणाने सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार स्थिर राहू शकतं केंद्रातली आपल्याला पूर्णपणाची मदत होऊ शकेल त्यामुळे ती काय इच्छा कधी लपून ठेवली नव्हती पक्षाच्या वरिष्ठ पाथीवरच्या चर्चेमध्ये सुद्धा दादा ते स्पष्टपणाने मतं मांडायची आता हे जे काही शशिकांत शिंदेने लिहिलेलं आहे हे अनाथही आहे गैर आहे अशा पैसे लिखाण करून दादांच्या या दुर्दैवी अपघाता निधानाच्या नंतर वेगळं काहीतरी जे काय ते साधू पाहतायत की काय त्यांना नेमकं बोलायचं तेन माहिती आहे ते एक जबाबदार आमचे जुने सहकारी आहेत जाणीव आहे पण असं नेण्याच्या मागे मग त्यांचा हेतू काय हे काय मला कळू शकलं नाही टायमिंग लेखाचं म्हणजे ज्या बारा तारखेच्या विलंबीकरणाची चर्चा होती की विलंबीकरण हो बारा तारखे शरद पवार साहेब यांनी तसं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की बारा तारखेला घोषणा होणार होती त्याच्या था दुसऱ्या दिवशी लेख नाही आता ना हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे मासिक आहे दर महिन्याला होत असतं त्याच्या तारखा ह्या कदाचित त्यांनी कुठल्या हो तारखेला यापूर्वी होत होत मी अस्तक्ष असताना सुद्धा आम्ही पाहिलेला आहे पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रकाशित व्हायचं आता ती तारीख योगायक म्हणून आहे का मुद्दा म्हणून ते बारा तारखेच्या नंतर तेरा तारखेला लिहायचं आहे याची काही मला माहिती नाही किंवा त्याबद्दल माझं काही मला बोलायचंच नाही आहे माझं त्याच्याबद्दलच काही मत नाही आहे आज शशिकांत शिंदे या लेख बाहेर आल्यानंतर हे सांगतात की विलनीकरणाचा विषय आमच्यासाठी संपला आहे त्यांनी हे सांगितलंय की हे लेख काही दिवसांपूर्वीचा आहे आणि आता विलनीकरणावर बोलणार नाही हे युटर्न वाटतंय का तुम्हाला एक बघा की या लेखाचं शीर्षक आहे ते भावपूर्ण निरोप अजित या दादांना याचा अर्थ दादांचं अपघाती निधनानंतरचा तो लेख आहे स्पष्ट त्यांनी लिहिलेलं आहे याचा अर्थ केव्हाचा लेख आहे आता जे काय दावा करतात तो कसा करतात काय करतात मला माहीत नाही कारण काय पद्धतीने ते आता या संदर्भातलं वाक्य करतात नक्की <coughs> अध्यक्षीय लिखाणामध्ये भावपूर्ण अजित दादांना म्हणजे दादांच्या दुर्दवी निधनानंतरचा तो लेख आहे त्यामुळे तर त्याच्यामुळे नेमकं त्यांना आता काय नेमकं आत्ता काय बोलायचं आहे लिहिताना काय त्यांना वाटत होतं विलीनीकरणाच्या ज्योतीमध्ये त्यांना काय म्हणायचं होतं ते म्हणत असताना त्यांनी जे जे लिखित लिहिलेलं आहे त्याला माझा मात्र तीव्र आक्षेप आहे दादांची भूमिका वारंवार स्पष्ट राहिली होती की आपण भारतीय जनता पक्षाबरोबर केलं पाहिजे आणि भूमिका पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये त्यांनी नेहमीच मांडलेली होती त्यामुळे ते आता असं का बोलतात नेमकं मला माहीत नाही त्यांचं म्हणणं असं आहे की त्यावेळेस त्याच्यानंतर ज्यावेळेस लेख लिहिला त्यावेळेस चर्चा आता आम्हाला त्याच्यावरती बोलायचं नाही असं त्यांचं म्हणणं ते त्या दादा गेल्यानंतर लिहिला गेला आता छापला असेल दोन तीन दिवस आहे त्याला दिवस झाले आहे दहा दिवस झाले ठीक आहे ना त्यांनी कधी केव्हा काय बोलावतो त्यांचा अधिकार आहे मला त्याच्याबद्दल काय बोलण्याचं काही कारण नाही त्यांनी लेख लिहिताना त्याचे चार पाच दिवस झाले आता काय परिस्थिती बदलली आता काय आलं त्यांना जे म्हणायचं आहे तो तर त्यांना अधिकार आहे मी त्याच्याबद्दल कशाला मत व्यक्त करू सर आता दुसरा विषय आहे की कोस्कर हे तुमच्या पक्षाचे आमदार आहे त्यांनी असं म्हटलं की पक्ष दोन्ही पक्ष एकत्र व्हावे असे पस्तीस आमदारांची इच्छा आहे आणि अनेकशी बोलून दाखवली हिरामण कोसकर मी जरूर त्यां त्यांच्याशी बोलेन कारण ते आमचे वरिष्ठ सहकारी आहेत दोन हजार एकोणीस सालामध्ये इगतपुरी एक मतदारसंघातून त्यांना आग्रहपूर्वक उमेदवारी द्यायला हवी होती त्याला ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी परिषदेचे होते दादांनीच त्यांना काँग्रेस पक्षामध्ये जाऊन उमेदवारी दिली ते आमदार झाले आतासुद्धा हिरा म्हणजे पक्षामध्ये आले त्याला रात्री किती वाजलेले होते मला माहिती आहे मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो एक चांगले जनमानसामध्ये प्रभाव असणारे आमचे विधिमंडळातील आमदार आहेत त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील जर आम्ही एकत्रितपणे बसून चर्चा करू सत्तर टक्के आमदारांच्या त्यांनी असं म्हटलेलं हिरामुनशिंनी आम्ही एकत्रितपणे बसून चर्चा करू ना एकत्रितपणाने बसून आम्ही चर्चा करू या विषयावरती मी अधिक काय बोलणार नाही त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या पक्षाला निधी देण्याचं काम दादा करत असत आता आमदार कोरके झाले तसं त्याने वाटून घेऊ नये तसं ते पाटील यांनी त्या ठिकाणी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं पक्षाला ताकद देता येईल आमदारांना देखील ताकद देता येईल असं आमदारांचं म्हणणं आहे त्यांनी सांगितलं की मी आमदारांशी फोनवरती बोललेलो आहे त्यांच्याशी चर्चा केलेली आहे नाही मी इरामोड कोस्कारांचं काय पूर्ण ऐकलेलंच नाही काहीच ऐकलेलं नाही आपण जे म्हणताय त्याच्या आधारितच बोलताय मी इरामोन कोस्काराशी जरूर या विषयावरती बोले त्याचं मत काय ते जाणून घेऊन आणि मग आम्ही एकत्रित पाण्यात बसून त्याला चर्चा करू शिख, शिख, शिकान शिख, शिकान शिंदे शशिकांत शिंदेचं त्या लेखामध्ये असं ते असंही म्हणतात की बैठका झालेल्या होत्या विलनीकरणासंदर्भात पण दादा काही नेत्यांना कंटाळलेले होते म्हणून दादा कंटाळलेले नेते त्यांचा इशारा नेमकं कोणाकडे त्यांचा इशारा कोणाकडे असेल तर त्यांना माहिती ते साताराचे आहेत त्याच्यामुळे इशारा कोणाकडे जातो त्यांना अधिक कळतो मला नाही माहिती बैठकीमध्ये दादा असेल कधी काही मला काय कल्पना आता ते त्यांच्या बैठकीत बोललेत असं ते सांगतात महत्त्वाचं असं आहे की दादा आज त्यांचं दुर्दैवी निधन झाल्याच्या नंतर त्या बैठकीमध्ये काय ते बोलले असं वक्तव्य करणं हा एकत्रचा दादांवरती सुद्धा अन्याय होईल राजकारणामध्ये अनेक गोष्टी तशा मलाही खूप ज्ञात गोष्टी आहेत मी अनेक तसे पक्षामध्ये जबाबदार नेता म्हणून काम केलेलं आहे त्यामुळे कुठल्या विषयावरती काय बोलावं केव्हा बोलावं याचं भान प्रत्येकाने राखणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे काय त्यांना म्हणायचं असेल तर त्यांना म्हणत राहू द्या आम्ही आता वहिनींच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इंडियाचा घटक पक्ष म्हणून पुढच्या कालावधीमध्ये नेटाने काम करणार आहोत आमदारांना निधीच्या बाबतीमध्ये वेग असेल राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये असेल राज्य सरकारच्याकडून दादांकडून ज्या पद्धतीचं सहकार्य मिळत होतं त्या पद्धतीने कसं मिळेल याच गोष्टीवरती आम्ही भर ठेवणार आहोत माननीय पंतप्रधान महोदयांची ज्यावेळेला भेट झाली गृहमंत्री महोदयांची भेट झाली मुख्यमंत्र्यांची झाली त्यावेळेला त्यांनी आश्वस्त केलं दादा असताना जी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळत होती ती पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने मिळेल आमदारांची बैठक होईल त्यावेळेला या संदर्भातली विस्तृतपणाची माहिती पवार आहे पवार मोहित आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की विमानाचा स्विच ऑफ केला गेला का पायलट मेडिकॉल का बोलले नाही ओशीट काम म्हणाली अशी त्यांनी सवाल उपस्थित केलेली आहे हे सवाल अजित पवारांच्या कुठे चर्चा सुरू झाली कुणी चर्चा सुरू केली हे बघा खोसकर त्यांनी एक आमदार म्हणून भावना व्यक्त केली ती काय पक्षाची भूमिका नाही मी वारंवार कालपासून किंवा नेहमीच स्पष्ट केलेलं आहे त्या संदर्भातला विषय हा तिकडून ज्यावेळेला सुरू होईल त्यावेळेला त्याच्यातली चर्चा होईल एक मी हेही म्हटलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इंडियाचा घटक पक्ष आहे इंडियाचा घटक पक्ष म्हणून राहणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन विचार केव्हा आले की ज्यावेळेला भारतीय जनता पक्षावरती आम्ही जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला दोन हजार तेवीसमध्ये आले म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज दोन वेगवेगळी चिन्ह किंवा दोन निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत दादाच्या नेतृत्वाखालचा घड्याळाचं चिन्ह असलेला आणि दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं त्या पक्षाचं नाव त्या ठिकाणी त्याची निशाणी तुतारी आहे अशा वेळेला या संदर्भातला जो काय पक्षांतर्गत काय भावना असतील त्या जरूर आम्ही एकत्रितपणाने बसून त्या संदर्भातली चर्चा त्या ठिकाणी करू आता या विषयावरती या विषयावरती मला आज काही बोलायचं नाही ज्या ज्या वेळेला ज्या ज्या प्रतिका येतील त्या त्या वेळेला मी त्या अनुषंगाने बोलेन धन्यवाद आमदारांचं जर म्हणणं असेल एकत्र यायला हवं बैठकीनंतर तर तुमची काय भूमिका असेल जर तर वरती मी नाही बोलणार मिनिट एक मिनिट मला काय बोलायचं आहे तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे मला उत्तर देण्याचा माझा लोकशाही जरा एक मिनिट प्लीज मला लोकशाहीमध्ये मला उत्तर देण्यात आली कारण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे मी आपल्याला सांगितलं की जरूर आम्ही ज्यावेळेला बसू चर्चा करू त्यावेळेला आम्हाला कळेल त्या विचारच्या बाबतीमध्ये त्यामुळे आज हायपाथेडिकल प्रश्नाला मी उत्तर देणार ना नाही आपण कृपा करून ती मला विचारू नये मी आपल्याला सांगितलं की आज शशिकांत शिंदेजींनी जो लेख लिहिला या संदर्भात आपण जे मला विचारलं ते मी त्यांचं वाक्य वाचून दाखवलं त्या बाबतीतलं मी फिंगर आउट केलं अत्यंत चुकीचं आहे गैरलागू आहे अशा कोळीचं लिखाण त्यांनी करू नये अशी माझी त्यांना विनंती या आहे यापुढे जर काय ते अशा अशा आरोपांच्या मुळे दादाने हा निर्णय घेतला असं जर बोलत राहतील तर योग्य पद्धतीने त्यांना उत्तर राष्ट्रवादीचा अध्यक्ष सुनील देईल विषय संपला आता या विषयावरती मी अधिक काय बोलणार अतुल बेनके तुमच्या जे आमदार आहेत त्यांनी असं म्हणते अतुल स्पष्ट आम्ही एकत्रितपणे काम करा काही होऊ त्यांची भूमिका नाही आता मी सांगितलं ना आपल्याला की आता आज या वरती या विषयावरचा विषय संपला योग्य वेळेला त्याच्यावरती चर्चा होईल अतुल बनके आज आमचे एक तरुण सहकारी आहेत विधानसभेमध्ये पत्करावा लागला त्याच्यामुळे त्यांच्या विधानसभा मतदारसंघात काय परिस्थिती असेल त्याच्याबद्दल ते बोलले असतील आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी राजकीय परिस्थिती असू शकते त्याच्यामुळे त्याच्यावरती आजच इतक्या मी आज दीर्घकाळ राजकारणामध्ये आहे मी स्वतःला काय फार मोठा मॅच्युअर समर्थ अशाला काय भाग नाही पण योग्य वेळेला योग्य पद्धतीने बोलणं हे मी माझ्या आयुष्यामध्ये झतलेलं असल्यामुळे मला कधी मी बोललेलं माघारी घ्यावं लागलं नाही किंवा मला त्याच्याबद्दल कधी दिलगिरी व्यक्त करावी लागली नाही त्यामुळे मी एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून राज्यामध्ये आयुष्यभर वागत आलो आणि पुढे वागत राहीन मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यावेळेला पक्षाची भूमिका योग्य वेळेला योग्य स्पष्ट शब्दात मी त्या ठिकाणी मांडली हा शब्द वापरला होता हे त्यांनी आपल्याकडे आहे स्विच ऑफ मोड रोहित पवार बोललेले आहेत तुमची काय प्रतिक्रिया नाही मी वारंवार पहिल्या दिवसापासून आपल्याला विनंती करतो पहिले दोन दिवस मी माध्यमांशी बोललो नाही कारण माझ्यावरती प्रचंड आघात होता पण कराडला ज्या वेळेला मी गेलो त्यावेळेला मी स्पष्टपणाची भूमिका पक्षाच्या वतीने मांडली की या सगळ्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री मोदयांनी सुरुवातीलाच केंद्रीय नागरी विमान मंत्रालयाला लिहिलेलं होतं त्यामुळे सखोलपणाची चौकशी व्हावी या संदर्भामध्ये वेगवेगळे सहकारी जे आज वेगवेगळ्या संविधानिक पदावरती आहेत हे जे जे काही भाष्य करत आहेत त्या प्रत्येक भाषेची गंभीरपणाने नोंद राज्य सरकारने केंद्र सरकारने घ्यावी त्यांच्याकडे सुद्धा ज्या तपास यंत्रणा आहेत मी अगोदर बोललो होतो की जगामध्ये अशा पैसे दुर्दैवी अपघात घडल्याच्या नंतर ज्या तपास यंत्रणा तपास करत असतात देशाबाहेरली किंवा देशांतर्गत देशा या सगळ्या यंत्रणांच्याकडे हा तपास त्या ठिकाणी पाठवावा आणि वैज्ञानिक पदावरती वेगवेगळे लक्षात असतील ज्यांनी ज्यांनी काही वक्तव्य केली असतील त्याची सुद्धा नोंद तपास यंत्रणेनी त्या ठिकाणी करावी घ्यावी आणि योग्य तो लवकरात लवकर या संदर्भातली जे सत्य आहे ते, ते राज्यांतील आणि देशांतील जनतेसमोर आलं पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका सुरुवातीपासूनची राहिली आताही आहे आणि पुढे आमचा आग्रह त्याच पद्धतीचा राहील